राम राम, रामकृष्ण हरी. अं, मला आज काहीतरी थोडंसं बोलायचं आहे तुमच्या सगळ्यांशी. अं, मला नाही माहीत किती लोकांना पटेल आणि किती लोकांना पटणार नाही, पण मी खरंच अं, मला सगळ्यांना विचारावं असं वाटतंय. तुम्ही सगळे लोक खूप प्रेम करता आमच्यावर, बरोबर? मला एक विचारायचं आहे की आपल्या आईवडिलांना आपण का नाही सांभाळू शकत? कारण त्यांनी पूर्ण संसार केला आहे, त्यांनी आपल्याला मोठं केलं आहे, त्यांनी आपल्याला हाताला धरून चालवले, त्यांनी आपल्यासाठी वीस बावीस तेवीस वर्ष घालवून त्यांचं सगळं जीवन आपल्या वीस बावीस वर्षामध्ये फक्त आपल्यावर लक्ष ठेवलेलं असतं. आपल्याला काय लागते काय नाही, कुठं चुकतोय, कुठं चुकलं नाही पाहिजे, कुठं त्या लेकराचं भलं झालं पाहिजे, हे सगळं बावीस तेवीस वर्षाचे मुलं होईपर्यंत ते आईवडील लक्ष ठेवतात. आणि आपलं एक असं झालं आहे की फक्त वृद्धाश्रम शोधा आणि आईवडिलांना वृद्धाश्रमात ॲडमिशन करून टाका. मला खूप फोन येत आहेत म्हणून मी आज त्याच्यावरती मी बोलते. ताई, मुलगा सांभाळत नाही आहे आजीला, मुलगी सांभाळत नाही आहे, किंवा त्यांना सांभाळणं होत नाही आहे, आता खूप जड जाते, त्या आजीची मानसिकता नीट नाही आहे, त्या आजी असंच करते, पुन्हा त्या मुलाची परिस्थिती वाईट आहे आणि मुलगा असा करतो, मुलगी. तुम्ही म्हणसाल तुमचं एक ताई खरं आहे, पण आम्हालाच माहिती आहे की आमच्या घरी काय कसं करते आमची आई. माझ्या आजी लोकं पण खूप वयस्कर आहेत. तुम्हाला अजून त्यांच्यात ते कळलंच नाही की त्यांना कसं सांभाळावं, त्यांचं कसं बोलावं, त्यांना कसं ठेवावं. तुम्हाला राग येईल कुणाला, पण खरंच माझं कुणाचंही मन दुखवायचं नाही आहे, पण मला भयंकर त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा. ताई मुलगा सांभाळू शकत नाही आईला, बायको सांभाळू शकतो, लेकरं सांभाळू शकतो, शिक्षण करू शकतो, स्वतः दोन घास खाऊ शकतो, फक्त आईला सांभाळू शकत नाही, बापाला सांभाळू शकत नाही. अरे डोक्यामध्ये ठेवा जरा, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे आपले पहिले आई वडील, आपण साधू संतांच्या भूमीतले लो लेकरं आहोत. हां, आपण प्रत्येक आता घरोघरी झाले, चला तुम्हाला नेऊन सोडतो वृद्धाश्रमात, चला तुम्हाला नेऊन सोडतो वृद्धाश्रमात. घरात कोण राहणार? घर म्हणतात का त्याला? ज्या घरात आई वडील नाहीत त्याला घर म्हणतात का? मला आज खूपच खरंच बोलावं असं वाटलं म्हणून बोलले. चुकून जर कुणाचं मन दुखवलं असेल तर खरंच मला माफ करा. आणि बोलण्यासारखं खूप आहे, पण मी थोडंसंच बोलून संपवते. मोती, अरे तू किचनपर्यंत आला मोत्या, चल बाहेर, बाहेर चल, दादा आला बघ. आज रोहित घरात नाही आहे म्हणून मोत्या घरात आलाय. रोहितने सांगितलेलं आहे तुला काय लाड करायचे ते कर, काय तुला प्रेम करायचे ते कर, काय खायला घालायचे घाल, पण घरात येऊ देऊ नको. तर आज गेलेला आहे रोहित बाहेर संध्याकाळी आणि मोत्या आलेला आहे पार आपल्या किचनपर्यंत. आणि किचनमध्ये आमच्या इतका पसारा झालेला आहे. जा आजीवरी चहा द्यायला गेलेली आहे, जा बरं तू बाहेर पळबर, नको बघू वाकून. तो कसा वाकून बघतो कानटव करून. वैशू काय आहे हे, किचन आहे का हे? हा
नाही, किचनच आहे, पण काम चाललंय सध्या किचन मध्ये, त्याच्यामुळे एवढा जरा पसारा झालाय.
हा हे आमचं काम चाललंय किचनमध्ये. आणि
त्याच्यामुळे थोडं पसारा.
काय आता आणीवर येऊन अडकायची पाळी आली माझी. की काय आहे हे आमचा सगळा किचनचा राडा.
ते थोड्या वेळातच होईल कमी, थोडाच वेळ फक्त, जास्त नाही.
हा काय करायचंय मग आता?
काही नाही, हा फ्रीज आपण चेंज केलाय ना.
हा बटाटे घेतलेत, बटाटे उकडायला टाकायचे आहेत. संध्याकाळचं जेवण आहे, बटाट्याची भाजी करायची आहे आम्हाला. आणि हा आहे आपला छोटा फ्रीज, असंच एका ताईने दिला होता आपल्याला. तर ह्याच्यामध्ये खरंच म्हणजे खूप कमी सामान बसत होतं, आम्हाला खूप बाहेर असं सामान ठेवावं लागत होतं प्रत्येक गोष्ट. आणि हे बघा पूर्ण फुल्ल आहे फ्रीज आपला, फुटला पण होता. इकडं हे झालं होतं, आम्ही त्याला टेप लावला होता, चिकट टेप, आणि ठेवलं होतं. पण खूप चांगला होता आत्तापर्यंत, मस्त, आणि अजूनही चांगलाच आहे. तर आज आलेला आहे आम्हाला हा फ्रीज दिलेला आहे आणि व्यवस्थित आहे, म्हणजे व्यवस्थित चालतोय. त्यांनी सांगितलं बाबा की काही झालं तर आम्हाला ताई सांगा, एक वर्षाची आपण गॅरंटी घेतलेली आहे, सहा महिन्याची का एक वर्षाची. तर आत्ता आम्ही हा चालू केलेला आहोत फ्रीज आणि पुसून वगैरे घेतला आहे आम्ही. खूप मोठा आहे, पहिलंच असाच होता आपला, पण तो खराब झाला आणि तेव्हापासून नव्हता आपल्याकडे फ्रीज, म्हणून हा फ्रीज आता आपल्याकडे आलेला आहे. आणि आज आपण इकडं असा हा फ्रीज लावलाय. तर हा जो पसारा पडलेला आहे काही आहे जे त्याच्यामध्ये ठेवू शकतो आपण ते त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हा बारका फ्रीज बाहेर. तर मावशी कुठे गेल्या होत्या? चहा द्यायला. दिला चहा? हम्म. चल मग त्या बाहेर चल. वारं सुटले छानपैकी मस्तपैकी. आणि वरती आहेत सगळे आजी लोक वरती आहेत, खाली कोणीच नाहीये, फक्त लुसुराणी वरती बसलेली खुर्चीवर आहे, है ना लुसू? आणि खूपच छान असं गार्डन आपलं. गुलाबाला कळी लागले, आबोलीला पण फुलं लागलेले आहेत. मोत्या बाहेर चल, मोत्या मोतू बाहेर चल. लुसू आणि जुली खूप राखण करतात बरं आपल्या ह्या आश्रमाचं, कुणालाही इकडं येऊ देत नाहीत. आपली गाडी लावलेली आहे खाली, बऱ्याचशा गोष्टी आपल्या खाली इकडं असतात बाहेर संध्याकाळी. आणि हा थोडासा ग्रामीण भाग असल्यामुळे इकडं थोडीशी भीती आहे, पण हे दोघे आहेत सिक्युरिटी गार्ड आपल्याकडं. आणि तिसरा आपला मोत्या, मोत्या घरात गेलाय. मोत्याला आता बांधायची सवय सोडून टाकली ना आपण.
म्हणून. आणि बेंडकुळ्या तर काही विचारूच नका, इकडं भरपूर. आणि ह्या बेंडकाच्या ह्यानीच आहे ना मग आपल्याकडे इकडं काय भटकाय लागतात सापाला यायला, म्हणजे हे असतं की बेंडकुळ्याच्या वासाने येतो, पण नाही देव करू बाबा व्यवस्थित आहे सगळं. वरती चालले त्यांचं, मावशीने चहा देऊन आलेले आहेत. मोत्याला किती वेळेस सांगितले बाहेर जा म्हणून, जा बाहेर, चल चल, ओरडायला लावू नको, चल बाहेर जा. संध्याकाळचा चहा चाललाय. काय चाललंय वरती जाऊन बघून येऊया आपण. काय कालवा करतायत बाबा हे लोक.
ही नाही उठली.
काय नाही झालं, मी नाही झालं, तू नाही झालं, हा
काय नाही, असंच.
म्हणलं काय चाललंय तुमचा धिंगाणा बघा वरती येऊन.
नाही नाही,
हा
काही एक नाही,
मस्त आहे बाबा तुमचं. कोण कुणाशी भांडणं करतंय?
भांडण नाही.
भांडण नाही करत तर
आता आता हरिपाठ झाला, बसलो.
बसलात. बर,
चहा पीत बसलोय.
कोण कोण भांडणं करतं?
कोण नाही करत.
भांडणं करतं का मावशे?
नाही नाही,
म्हणलं कशाचा गर्दा ऐकू येतोय बघावं म्हणलं.
भांडण करीत. ते आता चाललंय.
चहाचं चाललंय काय आमच्या गवळणी म्हणलं कललल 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 ऐकू येतंय मला.
नाही नाही.
छान.
आता चहा पिल्यावर म्हणायचं
काय म्हणायचं चहा पिल्यावर?
देवाचं, हा देवाचं
देवाचं मना मना. छान. मावशीने दिला ना व्यवस्थित चहा?
हो.
कुणाला कमी जास्त नाही ना दिला?
सगळ्यांना एकसारखा.
बरं छान, प्या आता. चला हा जाऊ का मी? तुमचा कालवा ऐकून मी वरती आले. हा तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला भेट द्यायला काही गेस्ट आलेले आहेत आपल्याकडं आणि खूप साऱ्या गरजा आहेत आश्रमातल्या आणि प्रत्येकजण असंच आपल्या आश्रमाच्या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. तर मॅडम आहेत, नमस्कार म्हणते तुम्हाला. तर सर पण आहेत. सगळ्यांच्या ओळख, सगळ्यांची नावं मी विचारणार आहे. त्याच्या आधी ह्या सगळ्या लोकांना थंडीचे दिवस चालू होणार आहेत आहे म्हणून स्वेटर आणलेले आहेत. आणि आपल्या आश्रमामध्ये तुम्ही नेहमी बघत असाल की छोटासा फ्रीज होता दोन माणसाच्या कुटुंबाचा, तर आत्ता मला खूप मोठा फ्रीज आलेला आहे खाली. ते मला खूप मोठा आनंद आहे माझ्यासाठी. <laughs> आणि खरंच तुमचे मनापासून धन्यवाद की तुम्ही ह्या संस्थेला मदत केली, शोध वृद्धाश्रमाला. आणि ह्या आजी लोकांचे आशीर्वाद आहेत, आशीर्वाद म्हणावं. तर तुमची थोडीशी ओळख आम्हाला सांगा.
अ, आम्ही किरण फाउंडेशनतर्फे आलो आहोत. तर हे आमचे अध्यक्ष श्री विपुल म्हैसूरकर आणि नावं सांगते, अ, श्री अतुल धुमाळ, अ, स्वप्ना म्हैसूरकर, अजिंक्य देशपांडे, मी रुचा देशपांडे, अ, सुशांत वानखडे आणि रवींद्र सरवटे.
सुशांत
आम्ही सगळे अ, किरण फाउंडेशनसाठी कामं करतो आणि आमच्या छोट्या सदस्या इरा देशपांडे आणि उर्वी म्हैसूरकर.
नीट इरा.
हाय हाय करा आजी लोकांना, हाय करा.
नमस्कार करा.
रामकृष्ण हरी म्हणा बरं तुम्ही.
आणि आमचा उद्देश असाच आहे की आम्ही सुद्धा अशा गरजू लोकांना आणि जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे आम्ही किरण फाउंडेशननी पोहोचावं आणि आमचा आशेचा जो किरण आम्ही म्हणतो तो या सगळ्यांपर्यंत पोहोचावा. थोडक्यात का होईना पण आम्ही आ- कुठल्याही पद्धतीची मदत करू इच्छितो आणि यासाठी आज ही संधी आम्हाला शोध वृद्धाश्रमाने दिली, यासाठी खूप खूप आभार.
आणि ताईंच्या या कार्यामध्ये, निस्वार्थी कार्यामध्ये आमचाही थोडासा हातभार लागला याचा आम्हाला आनंद नक्की आहे. आणि आम्हाला ताईंना विनंती आहे की तुम्ही आगामी काळात जे मोठं काम करणार आहात त्याचाही आम्हाला थोडा हातभार लावायची संधी द्यावी. ही तुम्हाला नम्र विनंती सगळ्यांतर्फे आम्ही करतो. धन्यवाद.
नाही, खूप खूप धन्यवाद सर. आणि तुम्ही जे आपण नेहमी म्हणतो की आपल्यामधून आपल्या घरातला कोणता व्यक्ती गेल्याच्या नंतर आपण न विसरता त्यांना आठवणीत ठेवून त्यांना घेऊन तुम्ही एक खूप मोठं फाउंडेशन उभा केलेलं आहे. म्हणजे तुमच्याबरोबर तुमची नेहमी आई असणार आहे, तिचे पाठीशी आशीर्वाद आहेत आणि तुम्ही खूप मोठं काम करणार आहात. आई गेली असं कधीच नसतं, आई नेहमी मुलांच्या पाठीशी असते. आणि ही जी आई आहे तिथं बसलेल्या, तर ह्यांची कुठंतरी मुलं गेलेली आहेत, ही वेगळे दुःखी आहात आणि प्रत्येकाला एक दिवस जायचे, पण येणं खूप आनंददायक असतं आणि जाणं खूप दुःखदायक असतं. पण ठीक आहे, तुम्ही खूप छान उभे राहिलात आणि तुम्ही एक फाउंडेशन उभं केले तुमच्या आईच्या नावानं, तर मी त्या फाउंडेशनला खूप साऱ्या शुभेच्छा देते. येणाऱ्या काळामध्ये खूप तुमच्या हातून चांगले कार्य घडो आणि अशाच निराधार मातांसाठी तुमच्या हातून कार्य घडो आणि मदत मिळो. तर माझ्या शोध वृद्धाश्रमातल्या सर्व कर्मचाऱ्याकडून, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत तुमच्या ह्या फाउंडेशनला आणि इथल्या आजींकडून खूप सारे आशीर्वाद आहेत. आशीर्वाद.
आणि आमच्याकडनं अजून दोन जणांना द्यायचं आहे. एक श्याम कुलकर्णी व मीला कुलकर्णी यांच्या निधीतून फाउंडेशन मार्फत आपण फ्रीज दिला आणि नंदुताई सरोदे यांच्या सरोदे यांच्या बहिणी आहेत त्यांच्या मार्फत आपण स्वेटर दिला.
हां हां हां
त्यांचेही या निमित्तानं आभार मानतो, कारण असे डोनर्स असल्यामुळे आपण सगळे काम करू शकतो. आणि विशेष आभार तुमच्या सहकाऱ्यांचे सुद्धा की या तुमच्या कामामध्ये तेही सहभागी होऊन तुम्हाला एवढं मदत करतायत, कायम तुमच्याबरोबर असतात की जे सोपं नाहीये. तर त्यांचेही एक आभार आणि अभिनंदन आम्ही हे करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आज ज्यांनी फ्रीज आणि स्वेटर दिलेला आहे त्या दोघी ताईंना पण खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद आहेत आमच्याकडून. तर कसं वाटलं भेटून? छान वाटलं?
एक मेसेज मला याच्या थ्रू द्यायचा आहे की आज आपण ही परिस्थिती अशी बघतो आहे. हा व्हिडिओ जिथे जिथे जाईल सगळ्यांना विनंती करेल की अशी वेळ आपल्या आई वडिलांवर कधीच येऊ देऊ नका.